नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की सुनीता आता पूर्ण तयारीने काव्याचे सत्य, काव्याचा भयानक भूतकाळ बाहेर काढायला आलेली असते. पण यावेळेस मानिनी सुनीतावर विश्वास न ठेवता काव्यावर ठाम विश्वास ठेवते आणि काव्याला म्हणते, काव्य तुला कोणाच्याही कसल्याही प्रश्नांची उत्तरं देण्याची काहीही गरज नाहीये, आमचा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर, असं म्हणते आणि ती सुनीताच्या हातातून ते पेनड्राईव्ह हिसकावून घेते आणि खलबत्त्यात घालून रागातच कुटून ते मोडून टाकते. तर इकडे सुनीता मालिनीला समजावत असते, मानिनी तू असं नको करू, त्यात एकदा बघ तुला सगळं परिस्थिती समजून जाईल. पण मानिनी यावेळी सुनीताचं काही ऐकत नाही. तर इकडे रम्या आणि वसुंधरा दोघीही लपून सगळा तमाशा बघत असतात. त्यांना या प्रकरणाबद्दल कसलीही माहिती नव्हती, त्यामुळे त्या फक्त बघतच असतात. तर इकडे आता मानिनी सुनीताला रागातच म्हणते, तू माझ्या घरातून चालती हो, माझ्या सोन्यासारख्या सुनेला काहीही बोलण्याचा तुला कोणीही अधिकार दिलेला नाही आणि मी ते खपवूनही घेणार नाही. माझी सून माझ्या घराची लक्ष्मी आहे आणि माझ्या घरातील लक्ष्मीबद्दल तुला बोलण्याचा काही अधिकार नाही आहे आणि माझ्या आणि माझ्या सुनेमध्ये फूट पाडण्याचे तू चुकूनही प्रयत्नसुद्धा करू नकोस, तू पहिले माझ्या घरातून चालती हो. तर आता सुनीता तिथून रागातच निघून जाते. आता मानिनी आणि विक्रम दोघेही काव्याला मायेने जवळ घेत म्हणतात, काव्या आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू आमच्या घरची लक्ष्मी आहेस आणि आमची मुलगी आहेस, त्यामुळे तुझ्या चारित्र्यावर कोणीही शिंतोडे उडवलेले आम्हीही खपवून घेणार नाही. काव्याला मात्र खूपच भरून आलेलं असतं. तर आता इकडे सुनीताचं राहिलेलं अर्धवट काम आता रम्या आणि वसुंधरा हाती घेताना पाहायला मिळत आहे. रम्या ते तुटलेला पेनड्राईव्ह घेऊन रूममध्ये येते आणि वसुंधराला म्हणते, आई या नक्कीच काहीतरी खूप भयंकर आहे जे आपल्याला शोधून काढावंच लागेल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला मालिकेतील हा जबरदस्त पुढील भाग पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मालिकेची पुढील स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आहे.